चला तर ताई आज करते चिकन, बघूया काय करते ते. हे बघा, एक साईडला ताईने रस्सा केलाय ना, आणि ग्रेव्ही बाकी करायची आहे. बघा, इकडे त्या चिकनला आला पेस्ट लावून घेते, अद्रक पेस्ट लावून घेतले. बघा, आमच्या मॅडम आज चिकन बनवतात. तर आज ताईच्या हातचं चिकन बघू कसे बनवते ते. एक नंबर बनवते रोज, पण आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आमची ताई कसे चिकन करते ते. तर हे बघा, पेस्ट लावून घेतले, अद्रक पेस्ट. थोडा वेळ ठेवणार तसंच, म्हणजे 5 मिनटं. तोपर्यंत हे बघा, इकडे रस्सा होत आहे. तर हे बघा, ताई आता कांदा कापून घेत आहे. सर्व साहित्य घेते आता, मसाले वगैरे. तर कांदा कापते, तोपर्यंत चिकन ठेवला इकडे पेस्ट लावून. हे बघा, आता 31 31 डिसेंबर 2023, आपला 2023चा लास्ट दिवस 31. तर आज घरी आम्ही पार्टी करतोय. तर ताई चिकन बनवते आज, तर दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, रस्स्याला कड आलाय, रस्स्याचा वास मस्त सुटलाय. जेवायला या नक्की. तर मित्रांनो, हे बघा, ताई आता चिकन बनवते. हे बघा, 5 मिनिटं झाले चिकनला अद्रक पेस्ट लावून. तर हे बघा, ताई आज स्पेशल बनवते चिकन. हे बघा, तेजपत्ता, खडा मसाला सर्व टाकून घेते. कढीपत्ता, तर कढीपत्ता टाकून घेतात थोडा, ते कांदा.
तर ते बघा, पहिला कांदा टाकलाय ताईने, तर आता कांदा परतून घेते, त्यानंतर टाकणार मसाले. बघा, पहिला कांदा फ्राय करून घेते मस्त एकदम लाल करून. वा, कांदा फ्राय झालेला आहे, मस्त लालसर झालाय थोडासा. आता ताई टाकून घेते मसाले. तर हे बघा, मसाले लागते ते गरम मसाला, हळद आणि आपला तिखट मसाला. तर बघा, मसाला बघा असा लाल लाल एकदम. तर चिकन मसाला टाकून घेते. तर बघा, मसाला टाकून झाले सर्व. आता तुम्ही पाहू शकता. तर आता टाकून घेते ताई चिकन. हे बघा, तर हा बघा, दादा आला आईस्क्रीम घेऊन. पार्टी दादाकडून 31st बघा, आईस्क्रीम घेऊन आलाय सकाळ सकाळ. तर हे बघा, चिकन टाकून घेतलंय ताईची आणि माझी वाटणी. हे बघा, दादाने आईस्क्रीम आणलेलं आज. तर हे बघा, चिकन मस्त हे करून घेतलंय. हे बघा, एक नंबर. हा चालेल. ताई चिकन मध्ये व्हिडिओ करताय. हे बघा, तर हे बघा, आईचा फोन आलाय, पप्पांचा फोन आला गावावरतून. पप्पा बोलतायत, बोला मग काय करतो? हा हा, बोला मग ताई जवळ. तर पप्पांचा फोन आलाय, ताई बोलते. तर हे बघा, चिकन झालाय, थोडं झाकण मारून ठेवलाय मस्त, त्याला पाणी सुटलं थोडं. थोडं झाकण मारून ठेवल्यानंतर पूर्ण हे होईल. तर 5 मिनिटं आपण 2 मिनिटं झाकण मारून ठेवतोय ताई. तर बघा, रस्सा झाला इकडे. तर मित्रांनो बघा, चिकन झालं आता मस्त. तर ताई वाटण टाकून घेते बघा, थोडं वाटण टाकते बघा. तर थोडं वाटण टाकतंय तर ताई, हे बघा. तर हे बघा, आज 31st party आम्ही घरीच बनवतोय. मस्त ताईने चिकन केलाय आणि तांदळाचे भाकरी आहे, मस्त रगडून जेवायचं आज. तर हे आपला इकडे रस्सा झालाय आणि इकडे आपली ग्रेव्ही एकच नंबर. हे बघा, कसली भारी दिसतंय, लाल लाल एकदम. तर या तुम्ही पण जेवायला ताईच्या हातचं.
तर आता फायनल आपलं सर्व झालंय, रस्सा वगैरे. तर आता ताई झाकण मारून ठेवेल 5 मिनिटं थोडं, नंतर पूर्ण आपण जेवायला बसू. तर वाजले दुपारचं 1 वाजलाय, तर जेवायला बसायला भूक पण लागले. चिकनच्या वासानं पोटात कावळे ओरडत आहेत. तर जेवायला जाऊ आपण. तर हे बघा, आमच्या मॅडमने बनवलं आहे स्पेशल चिकन, एक नंबर बनवते ताई. माझं व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला ताई कशी करते ती. तर हा बघा, थोडं अजून वरतून चिकन मसाला टाकून घेतलाय मस्त. तर मित्रांनो, आता ताईन मीठ वगैरे टाकून घेतलंय, सर्व झाले. आता आता चिकन आपलं शिजलेलं आहे पूर्ण. हे बघा, मस्त कड आलाय. चला, आता आपल्या कुकनी जेवण बनवलंय, आता फक्त आपल्या जेवायला बसायचं आहे. तर हे बघा, तर चला आपण आता भेटू जेवताना व्हिडिओमध्ये. तर चला चला, तर या मित्रांनो जेवायला बघा, चिकन भात आहे, कचुंबर आणि भाकरी आहे. हे बघा, भाकरी आहे, कचुंबर. हे बघा, सोनू जेवतो इकडे आता. जेवणा पटापट. हे बघा कसं जेवताना नाटकं करते. हे बघा, काय करते?
खाऊ दे तरी.
मग खा ना पटापट. तर या जेवायला.
आता डबल साईडला चालली, डबल साईडला काय काय सांगायला ना काय काय डबल काय माझ्या बोलता.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.